चला तर मंडळी, खाद्यरुचीमध्ये आज आपण अगदी हॉटेलसारखी दाल खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी हिंग मिरचीची फोडणीसहित एकदम सोपी रेसिपी आहे. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्की शेअर करणार आहे. एकदम टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. त्याला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी चालू करूया. इथे मी एक वाटी सुगंधित तांदूळ घेतलेला आहे, बासमती घेतलेला आहे. तुम्ही आंबेमोहर घेतलात तरीसुद्धा चालेल, इंद्रायणी घेतलात तरीसुद्धा चालेल. आता त्यामध्ये अर्धी वाटी तूरडाळ घालायची आहे, पाव वाटी मूगडाळ घालायची आहे, पाव वाटी मसूर डाळ घालायची आहे आणि पाव वाटी इथे हरभरा डाळ घातलेली आहे. आणि इथे मी अर्धी वाटी हिरवे मटार घेतलेले आहेत, एक बारीक चिरून घेतलेला बटाटा आहे. जितक्या डाळी घालता येतील तितक्या डाळी घालायच्या, म्हणजे दाल खिचडी आहे ती खूप टेस्टी अशी होते. आता हे सर्व स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, एका छोट्याशा कुकरमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये तांदळाच्या तिप्पट पाणी घालायचं आहे. त्याआधी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालूयात आणि तांदळाच्या तिप्पट आपण पाणी घालायचं आहे. हे बघा, आता त्यामध्ये हळद आणि हिंग घालायचं आहे. तिप्पट किंवा चारपट पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. आता इथे हळद घालूया आणि हिंग घालूया. आता झाकण ठेवून 2 ते 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. मस्त अगदी छान आपला तांदूळ आणि डाळ व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्तच. आता लगेचच तडका देऊया. तडका खूप महत्त्वाचा आहे आणि तडक्यामुळेच आपली दाल खिचडी आहे ती अगदी हॉटेलसारखी होणार आहे. त्यामुळे तडका बघूयात आपण कसा द्यायचा ते. तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये आता आपण बारीक चॉप केलेला लसूण घालायचा आहे. या लसणाचा फ्लेवर आहे तो खूप छान असा येतो, त्यामुळे इथे मी चॉप करून लसूण घातलेला आहे. कढीपत्ता घालायचा आहे. हे बघा, आणि इथे मी बेडगी मिरचीचे 2 तुकडे घातलेले आहेत. ह्या मिरचीमुळे दाल खिचडी आहे ना त्याला खूप छान असा फ्लेवर येतो, टेस्ट येते. हे बघा, छान अशी मिरची परतून घ्यायची आहे. मिरची छान परतली, लसूण जिरं छान परतलं, त्यामध्ये हिंग घालायचं आहे. आता हिंग आवर्जून घालावा. हळद घालूया. छान अशी हळद हिंग परतून घ्यायचं आहे. छान सुगंध अगदी दरवळलेला आहे. त्यामध्ये इथे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं घरातलं तिखट घातलेलं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी गॅसची फ्लेम बारीक आहे. तडका छान तयार झालेला आहे. आता आपण ही डाळ आहे जी उकडून घेतलेली डाळ तांदूळ आहे ते घालायचे आहेत. आणि जसं तुम्हाला पाणी लागेल त्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. किती पातळसर घट्टसर तुम्हाला खिचडी हवी आहे, थोडीशी पातळ अशीच असते. हे बघा, संपूर्ण उकडून घेतलेला आपण डाळ तांदूळ घालायचा आहे. अगदी पोटभरीचं जेवण आहे आणि कधी कधी आपण बाहेर जातो खरेदीसाठी किंवा अगदीच वेळ नसतो कधी कधी स्वयंपाक करायला, अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि खमंग अशी लागते. हे बघा, आता व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला हे जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये 4 व्यक्ती आरामात दाल खिचडी खाऊ शकतात पोट भरून. 4 व्यक्तींसाठी हे प्रमाण आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली दाल खिचडी तयार झालेली आहे. मस्त रंगही सुरेख आलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता फक्त वरून कोथिंबीर घालायची बाकी आहे. किती छान अशी आपली अगदी पटकन होणारी तडक्याची दाल खिचडी तयार झालेली आहे. हे बघा, अगदी हलकासा आता एक उकळ आणायचा आहे. छानच सोबत पापड असेल, लोणचं असेल तर बास, आणखी काही नको. इतकी छान ही खिचडी लागते दाल खिचडी. हे बघा, आता वरून फक्त कोथिंबीर घालूया आणि गरमागरम पापडासोबत लोणच्यासोबत सर्व करायची आहे. अगदी पटकन होणारी दाल खिचडी आपली अगदी हॉटेलसारखी तयार झालेली आहे. अशाच साध्या सोप्या आणि रोजच्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपींसोबत. धन्यवाद.